धनगर समाजाला तात्काळ आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. आज सकल धनगर समाजाच्या वतीने सांगलीत राष्ट्रीय महामार्गावरील शिवशंभो चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सुमारे एक तास सुरू असलेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. यामुळे वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या. धनगरांचे चुकीचे दाखले तत्काळ रद्द करण्यात यावे, जी आर काढून अभ्यास समितीचा अहवाल तात्काळ सादर करण्यात यावा, अनुसूचित जमातीमध्ये उपवर्ग तयार करून त्यात धनगर समाजाचा समावेश करण्यात यावा, या प्रमुख मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जर सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आरक्षण आमच्या हक्काचे, कोण म्हणते देत नाही यासह अनेक घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आंदोलनात प्रकाश ढंग, विष्णू माने, संगीता खोत, लक्ष्मण सरगर यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आमच्या धनगर समाज बांधवाच्या वतीनं आमचं जे आरक्षण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी यासाठी आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. गेली कित्येक वर्षे धनगर समाजाचा नुसता राजकीय पक्षांनी, सगळ्याच राजकीय पक्षांनी वापर करून घेतला, पण धनगर समाजाला मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवण्यात आलं. त्यामुळं आता या पुढच्या काळामध्ये धनगर समाज कदापि गप्प बसणार नाही. त्यांना जर ते आमचं मिळालेलं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण जर नाही दिलं तर या पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. या पुढच्या काळात आम्ही सगळ्यांनाच राजकीय पुढाऱ्यांना आणि राजकीय पक्षांना सांगू इच्छितो की धनगर समाजाला या पुढच्या काळामध्ये तुम्ही जे आमचं आरक्षण हक्काचं आहे ते आरक्षण द्यावं. या निमित्तानं आमच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही एवढंच या ठिकाणी इशारा देतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.